तर आज मी तुम्हाला घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये नुसतं सुगंधाने खावासा वाटणारा, लग्न पंगतीत किंवा समारंभामध्ये जास्त प्रमाणामध्ये केला जाणारा veg pulao, ज्याला आपण मसाला भात म्हणतो, ते पाहणार आहोत. एखाद्या समारंभासाठी किंवा जास्त करून नैवेद्यासाठी तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायचा असेल, त्याचं प्रमाण कसं घ्यायचं, अगदी घरगुती साहित्यात मस्त चमचमीत veg pulao आज आपण बघणार आहोत. मस्त चमचमीत व्हेज पुलावबरोबर आपण पाहुण्यांसाठी कोशिंबीरसुद्धा बघणार आहोत बरं का, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये मी येथे दोन वाटी हे तांदूळ घेतलेले आहे. सगळ्यात अगोदर pulao एकदम सुटसुटीत मोकळा होण्यासाठी अगोदर घरातला कोणताही जुना तांदूळ येथे वापरायचा आहे. मी येथे चांदतारा हा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही रोजच्या वापरातला जुना तांदूळ घेतला तरी पण चालेल. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन वेळा हे धुवून घ्यायचं आहे. आता हे तांदूळ मी स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा हे धुवून घेतलेले आहे. त्यामध्ये दोन ग्लास एक ग्लास पाणी टाकून आपल्याला असंच दहा मिनटं भिजवत ठेवायला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे हे वळूया. तर इथे मी बटाटा हा बारीक कट करून घेतलेला आहे. मटार एक वाटी, एक सिमला मिर्च बारीक कट करून घेतलेली आहे, अर्धी वाटी शेंगदाणे आणि दोन गाजर त्याच्यावरची साल काढून अशा गोल आकारामध्ये मी कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन मीडियम आकाराचे कांदे मी बारीक असे कट करून घेतले. दोन टोमॅटो बारीक कट केल्या. कांदा मी असा उभ्या आकाराने कट करून घेतला. बटाट्यावरची साल काढून बटाटा स्वच्छ धुवून मी हव्या त्या आकारामध्ये हे कट करून घेतल्या. तुम्ही देखील हव्या त्या आकारामध्ये हे कट करून घ्यायचं. त्याचबरोबर चार ते पाच हिरव्या मिरच्या, अद्रक अर्धा इंच, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये हे ठेचून घेतलेले आहे. अर्धा किलो तांदूळासाठी मी येथे अर्धा किलो हे मिक्स भाज्या घेतलेल्या आहे, म्हणजे सारखे प्रमाण हे इक्वल असावं. अशी पूर्वतयारी करून घेतल्यानंतर फायनली आपल्याला मसाले भात किंवा veg pulao बनवायला सुरुवात करूया. घरातलं एखादं कोणतंही असं मोठं टोप घ्या किंवा एखादा कढईसुद्धा तुम्ही घेऊ शकता.
ज्यामध्ये तुमचा pulao एकदम व्यवस्थित होईल असा अंदाज घेऊन आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी हे तेल गरम करायला ठेवले. तेल हे चांगलं असं गरम करून घ्यायचं. तेल हे गरम झालं तर गॅसची फ्लेम आपल्याला आता मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम हीटवरच आपल्याला हे pulao बनवायचा आहे. त्यासाठी सर्वात अगोदर मी येथे अर्धा चम्मच हे मोहरी टाकून घेतली.
तडली तर त्यामध्ये आपण काही खडे मसाले हे घेतलेले आहेत. सर्व खडा मसाला मी येथे चार चार वापरलेला आहे. ते खडे मसाला थोडासा असा हलकासा परतून झालं तर त्यामध्ये आपल्याला दहा ते बारा कढीपत्त्याची पाने यामध्ये टाकायचं.
त्याचबरोबर आपल्याला आपण करून घेतलेला खलबत्त्यामधील चार ते पाच हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आपण खलबत्त्यामध्ये
जाडसर असं कुटून यामध्ये टाकलेलं आहे. ते नॉर्मली परतुल्या झाल्यानंतर आपल्याला त्यानंतर कांदा हा बारीक चिरून घेतलेला यामध्ये टाकायचा आहे. उभ्या आकारामध्ये कांदा हा चिरून घेतलेला यामध्ये मी संपूर्ण टाकून घेतले
आणि चांगलं व्यवस्थित हे आपल्याला मीडियम हीटवर
परतून घ्यायचं आहे. लसूण, हिरव्या मिरच्या आणि कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत
आपल्याला हे परतून घ्यायचे. तर कच्चा मसाला आपल्याला इथे टाकायचेच आहे. कच्चा मसाला हा टाकल्याने आपल्या व्हेज पुलावला चांगला असा फ्लेवर येतो. तो कच्चा मसाला हा स्किप करू नका. कांदा हा आपल्याला बदामी रंगावर परतून घ्यायचा आहे. नॉर्मली खिचडीसाठी आपण कांदा असा खरपूस भाजून घेतो, तर व्हेज पुलावासाठी किंवा मसाले भातासाठी त्यासाठी कांदा हा बदामी रंगावर किंवा गोल्डन रंग येईपर्यंत कांदा हा आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा हा साधारणतः तीन ते चार मिनटं अशा कलरमध्ये आपण हे परतून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेले टोमॅटो यामध्ये टाकायचे आहे. आता टोमॅटो आपल्याला खूप जास्त परतवायचं नाही किंवा टोमॅटो हा खूप जास्त नरम करायचा नाही. थोडंसं एक मिनिटभर आपल्याला मीडियम हीटवर हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो हा मिनिटभर परतून झाल्यावर आपल्याला यामध्ये आपण शेंगदाणे हे टाकून घेणार आहोत. शेंगदाणे टाकल्यानंतर हे चांगलं आपण हे परतून घेऊया, म्हणजे शेंगदाणे देखील चांगले असे परतून जाईल. शेंगदाणे देखील चांगले परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही सुके मसाले हे घालणार आहोत. मी दोन चम्मच काळा तिखट, एक चम्मच हळदी पावडर, एक चम्मच गरम मसाला यामध्ये मी टाकलेला आहे.
समारंभामध्ये किंवा लग्न पंक्तीत veg pulao किंवा मसाला भात असेल तो तो खूप जास्त तिखट नसतो, म्हणजे तिखटाचे प्रमाण हे लिमिटेडच ठेवायचं. आता यामध्ये आपण खमंग या फोडणीमध्ये आपण सर्व भाज्या येथे ॲड केलेल्या आहेत. आता यामध्ये वरून आपण आपण भिजत ठेवलेले तांदूळ यामध्ये टाकायचं आहे. पाणी हे पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि तांदूळ यामध्ये संपूर्ण हे टाकायचं. अशा पद्धतीने तुम्ही veg pulao किंवा मसाले भात बनवून पहा, कुठेही veg pulao हे तुमचा बिघडणार नाही, एकदम मोकळा सुटसुटीत बनेल. त्यासाठी महत्त्वाची टीप, तांदूळ आपल्याला दहा ते पंधरा मिनटं हे भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून मसाले भात किंवा pulao हे मोकळा सुटसुटीत होतो. कोणताही तांदूळ असू द्या चालेल, पण ते तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून दहा ते पंधरा मिनटं हे भिजत ठेवायचं. त्यानंतरच या मिक्स भाज्यांमध्ये टाकायचं, तळापासून असं ढवळायचं, हे सर्व एकत्र करून घ्यायचं आणि पाणी आणि वरून मीठ टाकून शिजवून घ्यायचं. म्हणजे veg pulao हा खूपच छान टेस्टी लागतो. जसं कार्यक्रममध्ये बनवतो ना अगदी त्याच पद्धतीने. आता हे तळापासून सर्व ढवळून आपण घेतलेले आहे. मध्ये चवीनुसार आपल्याला मीठ हे टाकून घ्यायचं. तर मिठाचे प्रमाण मी दोन चम्मच येथे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार मिठाचे प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आता हे चांगलं आपल्याला मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मीठ हे सर्वत्र मिक्स करून घ्यायचे. आता साधारणतः दोन मिनटं आपण हे सर्व जिन्नस तळापासून ढवळत मस्त रंग बदलेपर्यंत मिक्स करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण गरम करायला एका साईडला पातेल्यामध्ये मी गरम करायला पाणी ठेवलेले, ते कोमट पाणी यामध्ये मी टाकते. येथे आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाण्याचा pulao किंवा मसाले भात बनवण्यासाठी वापर करायचा नाही. तर येथे मी कोमट पाणी हे दीड तांब्या यामध्ये मी टाकलेले आहे. दोन वाटी तांदळाला मी साधारणतः साडेचार वाट्या येथे मी गरम पाणी करायला ठेवलेले ते यामध्ये टाकलेले आहे. म्हणजे पाण्याचे पण प्रमाण अचूक आहे. तुम्हाला भांड्याचे प्रमाण हे कळत नसेल तर एक पेला घ्या, त्याच पेलामध्ये दोन ग्लास हे तांदूळ घ्या आणि त्याच ग्लासने साडेचार ग्लास यामध्ये पाणी टाका, म्हणजे पाण्याचे आणि तांदळाचे प्रमाण अगदी योग्य होईल. pulao हा शिजवून घ्यायचा आहे. या भातावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. झाकण हे पूर्णपणे बंद करायचं नाही, असं थोडंसं मोकळं ठेवायचं, म्हणजे आपला जो भात आहे तो उतू जाणार नाही. मध्यम आचेवर हा veg pulao आपल्याला हा शिजत ठेवायचा आहे.
veg pulao हा शिजतोय तोपर्यंत आपण झटपट होणारी कोशिंबीर हे बघणार आहोत. अगदी पाच सहा मिनिटात तुम्ही कोशिंबीर हे तयार करू शकता. तर अशी ही कोशिंबीर बनवण्यासाठी दोन काकडी येथे मी घेतलेल्या आहेत, एक गाजर, एक कांदा, एक टोमॅटो. गाजर आणि काकडीवरची आपल्याला हे साली काढून घ्यायचं आहे. आता कांदा आणि टोमॅटो मी बारीक शक्य होईल तितका हा चिरून घेतलेला आहे. आता हे मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे कांदा आणि टोमॅटो घालूयात. आता त्याचबरोबर बारीक मी काकडी हे चिरून घेतलेले आहे. काकडीवरची साल काढून पाठीमागचा पुढचा देठ हा कट करून मी बारीक शक्य होईल तितका हा बारीक चिरून घेतलेला आहे आणि यामध्ये मी टाकले. त्याच पद्धतीने गाजरावरील साली काढून पाठीमागचा पुढचा देठ हा कट करून साईडला टाकायचा आणि गाजर हा बारीक असा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. मोठ्या खिसणीने हे खिसून घ्यायचं. गाजर हा दिसायला छान दिसतो आणि दाताखाली सुद्धा खाताना हा कचकच लागत नाही. कोशिंबीर अजून जरा टेस्टी होण्यासाठी यामध्ये आपण एक चम्मच हे साखर यामध्ये आपण टाकून घेऊयात. साखरेऐवजी तुम्ही चाट मसाला यामध्ये देखील घेऊ शकता. हे टाकल्याने कोशिंबीर हे खूपच छान टेस्टी होते. आता यामध्ये दोन चम्मच आपल्याला हे दही, फ्रेश दही यामध्ये टाकायचे. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित चम्मचने हे मिक्स करून घेऊयात. दही यामध्ये घट्टच घ्यायचं, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण अजिबात नसावं. कोशिंबीर बनवताना एक महत्त्वाची टीप, आपण कोशिंबीर बनवताना यामध्ये लगेचच मीठ नाही टाकायचं. जेव्हा तुम्हाला जेवायचं असेल किंवा पाहुण्यांना जेवण हे वाढायचं असेल त्याच वेळेस हे मीठ टाकायचं. लगे लगेच मीठ टाकल्याने या कोशिंबीरीला पाणी सुटतं आणि थोड्या वेळानंतर ते खावंसंही वाटत नाही. त्यामुळे जेवतानाच हे कोशिंबीरमध्ये मीठ टाकायचं. हे चांगलं आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता pulao होईपर्यंत आपण हे फ्रीजमध्ये ठेवूयात. तर इथे सात ते आठ मिनिटात pulao अगदी मध्यम आचेवर चांगला असा आपण हे शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सात ते आठ मिनिटांनंतर आपण घेतलेले जिन्नसाचे प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे अगदी मोकळा मोकळा आणि मस्त असा आपला pulao हा शिजलेला आहे.
इतका मसाले भात सात ते आठ जणांसाठी आपण हा बनवलेला आहे. veg pulao हा आत्ताच गरम आहे, तो एवढा हा सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. थोडंसं कोमट आणि थंड झाल्यानंतर अजूनही याचे दाणे एकदम मोकळे होतात आणि अगदीच पसरतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीत घरातील साहित्यात अगदी चमचमीत कार्यक्रमामध्ये, लग्न पंगतीमध्ये किंवा समारंभामध्ये आपण जसा veg pulao खातो अगदी त्याच पद्धतीनुसार आज आपण veg pulao हा बनवलेला आहे. गरम असतानाच एवढा मोकळा सुटसुटीत झालेला आहे.
तुम्हाला मी अर्धा किलो तांदूळ, अर्धा किलो भाज्यांपासून साधारणतः एक किलो हा pulao हे बनवून दाखवलेला आहे.
आठ ते दहा व्यक्तींसाठी हा veg pulao आपण परफेक्ट बनवलेला आहे. तुम्हाला वीस किंवा तीस व्यक्तींसाठी veg pulao हा बनवायचा असेल तर याचे प्रमाण तुम्ही दुप्पट हे करू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही कोणत्या शहरातून बघताय मला कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटू एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.